मतदारसंघातून शिवसेनेचे माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी माघार घेतल्यानंतर आज पुरंदर तालुक्यातील सासवड येथील पालखी तळावरती जाहीर सभा होणार आहे आणि या जाहीर सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे या जाहीर सभेमध्ये मार्गदर्शन करणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर विजय बापू शिवतारे आहेत. बापू, जय महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. आज जाहीर सभा पार पडत आहे, कशा पद्धतीने तुम्हाला आश्वासित केले आहे आणि काय नेमके मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यामध्ये संबोधित करणार आहेत?
नाही, असं आहे की गेल्या 27 तारखेला मी थांबायचं ठरवलं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची वर्षा निवासस्थानी जवळजवळ 3 तास बैठक झाली. निव्वळ माझ्या पक्षाला त्रास नको, माझ्या मुख्य नेत्यांना आणि लाडक्या मुख्यमंत्र्यांना अडचणी नको, महायुतीला अडचणी नको म्हणून आयुष्यात पहिल्यांदा माझ्या स्वतःच्या मनाच्या विरुद्ध वागण्याचा प्रयत्न आयुष्यात पहिल्यांदा मी करतोय. पण मग हे करत असताना एखादी गोष्ट संघर्ष करून जी मिळते ती संघर्ष न करता तहात मिळत असेल तर काय वाईट आहे. आणि असा विचार करून मी जवळजवळ 12, 13, 14 मागण्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील विविध विधानसभा मतदारसंघातील केल्या, ज्या संपूर्ण जनहिताच्या आहेत, अतिशय प्रभावी आहेत की ज्याच्यातून मोठं जनहित साधलं जाणार आहे. या मागण्या त्यांनी मान्य केल्या आणि त्याच मागण्या मान्य केलेल्या मी सांगण्याऐवजी पालखी तळावर येऊन आपण या सांगाव्यात, जेणेकरून लोक सकारात्मक होतील आणि महायुतीला मतदान करण्यासाठी निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आणि त्याप्रमाणे आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा तिकडे अमित शहा साहेब येत आहेत नांदेडमध्ये, त्यामुळे ते तिकडे जात आहेत. परंतु अजित पवार आणि त्याचबरोबरीने मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे या सभेला येतील आणि सभेची लोकांशी संवाद साधून विजय शिवतारे देखील का थांबले याच्याबद्दलची जी भूमिका आहे ती आणि त्यांनी केलेल्या मागण्या जनहिताच्या याच्याबद्दलचे शब्द ते जनतेला देतील आणि त्याबरोबर मग महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी मोठ्या ताकदीने सगळ्यांनी सहकार्य करा अशा प्रकारचे आव्हान ते करतील.
काल अजित पवार यांची बारामतीमध्ये सभा पार पडलेली आहे आणि त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की विजयबापू शिवतारेंना माघारी घेऊ नका असे अनेक फोन आलेले आहेत. नेमके कोणाचे फोन येत होते?
नाही, असं आहे, महाराष्ट्रभरातून अनेक फोन मला येत होते, हे करू नका म्हणून सुद्धा येत होते आणि हे थांबा आणि अपक्ष लढा म्हणून सुद्धा येत होते. वेगवेगळ्या प्रकारची मंडळी, नेते मंडळी, आमदार, खासदार अनेकांनी मला फोन केले. समाजकारणात असलेली मोठी मंडळी, फिल्म इंडस्ट्रीतली काही मंडळी, उद्योगातली माझ्या जवळची काही मित्रमंडळी, अशा सगळ्यांचे फोन होते. स्पेसिफिक असं काय कोणी एकाच व्यक्तीने केला अशातला भाग नाही. अनेक नेत्यांनी मला फोन केले होते. अनेक हितचिंतक जे माझे आहेत त्या हितचिंतकांनी पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बाजू समजावून मला समजावण्याचा देखील प्रयत्न केला होता. मी स्पेसिफिक कोणाची नावं कशासाठी सांगू? मला एकच कळते की राजकारणामध्ये एखादी आपण कोणाला दुखावलं तर तो सुप्त शस्त्री छोटा असेल, त्याला जेव्हा अशी कधी संधी मिळते त्यावेळेस तो वेगळ्या प्रकारच्या मूडमध्ये जातो आणि त्याच्यातून या गोष्टी घडत असतात. परंतु आता काही अडचण नाही, मुख्यमंत्री महोदय वगैरे बोलतील आणि कोणाही खासदाराला मतदार महायुतीच्या म्हणजे ते मतदान कोणाला आहे, मोदींना आहे, हा भाग एकदम क्लिअर कट आहे. त्यामुळे कोण उमेदवार आहे, कोण नाही आहे, कुठचा पक्ष आहे याच्या पलीकडे महायुतीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणणे हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आज निश्चितपणे तशा प्रकारे आव्हान ते मला जसं केलं तसं आज पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेला देखील ते करतील आणि मला खात्री आहे की एक चांगल्या प्रकारचं मतदान आमची सर्व मंडळी करतील.
नक्कीच या ठिकाणी विजय बापू शिवतारे यांनी निर्धार केलेला आहे की मोठ्या मताधिक्याने या पुरंदर तालुक्यातून ज्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आहेत त्यांना मताधिक्य देऊ असं आश्वासित केलेलं आहे.
नाही नाही, त्या वैभव राहते नाही ना,
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, पुरंदर.
त्यांनी कळवलं नसेल तर काय नाही.